श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी मागे एक ब्लॉग टाकला होता, तो कोणालाच काही समजला नसेल, कारण मला पण समजलं नाही कसं टाकायचं म्हणून, पण केला, टाकला. मला बोलायचं आहे माझ्या भायाबद्दल, नवऱ्याबद्दल. भावकी असतात ना, भावकी, तेल घाले भावकी. तर जागेसाठी काहीही करू शकतात ते लोक, काहीही. त्यांना जागा पाहिजे असेल तर. झालं असं की आम्ही पहिले खुलताबादला राहत होतो. खुलताबादला राहत असताना माझ्या जावानी, जावाच्या मुलीनी, गावाकडच्या खुलताबादमधल्या, त्यांना म्हणजे यांचं चांगलं झालेलं ते दिखवत नव्हतं. कामधंदे करत होतो चांगले, राहत होतो चांगले. तर त्यांनी बळजबरी भांडणं केले, मला मारहाण केली. माझी मुलगी एकटी, हे घरी नसताना मला मारहाण केली. माझ्या गावाकडच्या भायाला, जावाला लागत होती फक्त आमची जागा. आम्ही जिथे राहत होतो, ज्या घरी राहत होतो, तिथलची जागा फक्त त्यांना पाहिजे होती. माझ्या नवऱ्याचे कानं भरू भरू, काही पण सांगून, तिथून मला लाडीगुडी लावून इकडे आणून सोडलं औरंगाबादला. काही दिवस राहिलो इथे वाळूजला, बजाजनगरमध्ये. तिथं पण बजाजनगरमध्ये माझे भाई राहतात मोठे, प्रभाकर म्हणून, प्रभाकर क्षीरसागर म्हणून. आता कसं असतं, शेजारी शेजारी किती केलं तर राहूच नाही, लांब राहिलेलं बरं. तर मला म्हणायचं आहे की त्यांनी पण भांडणं केले मग असंच शेजारी राहताना असंच होतं, तसंच होतं. मग ते झालं. मग माझी आई, त्यांनी मला इकडे आणलं औरंगाबादमध्ये. औरंगाबादमध्ये पण हा बाबा तसाच वागत होता. घरचं खायचं, घरातलंच घरानं लोकांना जाऊन सांगायचं असं. माझी मुलगी 5 वर्षाची असताना आमचे भांडणं झाले होते. तर बाबा सकाळच्या 4 वाजता, सकाळच्या 4 वाजता पसारा घेऊन फरार. काय तर म्हणे, माझ्या माझ्या लग्नाचा पसारा येतो, माझ्या लग्नाचा पसारा येतो, मी घेऊन जाणार. म्हणलं जाईल, महिनाभर जाईल, 15 दिवस जाईल, वापस येईल.
तर आज माझी मुलगी कंप्लीट 13 वर्षाची झाली, तसा बिचारा अजून आला नाही. आणि मी मध्ये मग इतकी चौकशी केली भावाजवळ, त्यांच्या बहिणीजवळ, तर कोणीच काही सांगायला तयार नाही की ते कुठं आहे काय आहे, कोणीच सांगायला तयार नाही. नंतर मला कळलं की 2 वर्षापूर्वी, आत्ता 2 वर्षापूर्वी त्यांनी घेतला आहे संन्यास. असं बायकोला आणि मुलीला न विचारता कोणी संन्यास घेऊ शकतं का? घेऊ शकतं का? आणि पुन्हा गावाकडचं घर पण विकलं मला न सांगता, माझ्या सह्या न घेता. तर मला एवढंच म्हणायचं आहे की राहायचं नाही ना सोबत, नका का राहीना, नाही नाही राहायचं तर नका राहीना, पण मुलगी आहे ना, संन्यास घेऊ घेतला, संन्यासही घे नका जाईना, पण मला नाही सांगता घर विकलं ना. आता मी इथे औरंगाबादला किरायनी राहते, हे असे लोकांचे कामं करून तर कसं व्हायचं? माझं एकच म्हणणं आहे, मला एक तर मुलीला महिना चालू करून द्या, नाहीतर मग घर जे विकलं तुम्ही ते घर मला द्या. म्हणजे तुमचं काय, आता तुम्ही संन्यास घेऊन तर मोकळे झालेले आहे, पण आमचं काय, आमचा विचार न केला. लग्न करायच्या आधीच संन्यास घ्यायचा होता ना, विडा तर लग्नाच्या आधीच घेतला होता संन्यास घ्यायचा. मग लग्न केल्यावर आमची जिंदगी बरबाद केल्यावर मग कशाला विडा उचलला? चाळीसगावकडे मुंडाणा म्हणून आश्रम आहे, नाही मुंडाणा फाटा, त्या फाट्यावरतीच आश्रम आहे मानभाव पंथाच. तर तिथे बाबांनी घेतली दीक्षा. तिथे राहते माझी नणंद आणि सासू सासरे राहत होते. आता सासू सासरे तर नाहीच आहे, आता नणंद आहे फक्त तिथं. तर तुम्हीच मला सल्ला द्या की मी काय करू, कंप्लेंट टाकू की काय करू. व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे मला अजून पुढं बोलता येईल या विषयावर, मी माझ्या मुलीसाठी काय करू.